उल्हासनगर 4 सुभाष टेकडी परिसरातील मैदानावर शिवसेना शिंदे गटाच्या वतीने आयोजित सुभाष टेकडी प्रीमियर लीग 2025 क्रिकेट स्पर्धा नुकताच पार पडला. या स्पर्धेचा भव्य उद्घाटन सोहळा शिवसेनेचे कल्याण जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे व इतर मान्यवरांच्या हस्ते पार पडला. या स्पर्धेसाठी शहरातील नामवंत संघांनी सहभाग नोंदवला होता. सर्व खेळाडूंमध्ये उत्साहाचे वातावरण होते. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी लावली होती. मान्यवरांनी सर्व खेळाडूंना शुभेच्छा देत स्पर्धेचे औचित्य साधून खेळ आणि युवा पिढीच्या योगदानाविषयी मार्गदर्शन केले. यावेळी शिवसेनेच्या अनेक पदाधिकारी, क्रिकेटप्रेमी व प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्पर्धेच्या उद्घाटनानंतर सामन्याला मोठा प्रतिसाद मिळाला. आयोजकांच्या वतीने सर्व खेळाडूंना उत्तम खेळासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी संपूर्ण टीमने मेहनत घेतली होती. आलेल्या मान्यवरांनी आयोजकांना शुभेच्छा देत प्रोत्साहन वाढवले. या स्पर्धेसाठी आलेले खेळाडू आणि प्रेक्षक यांच्या जेवणाची व्यवस्था शिवसेना शिंदे गटाचे उपशहर प्रमुख संदीप डोंगरे यांनी केली होती. तसेच यावेळी शिंदे गटाचे, शिवसेनेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, शहरातील क्रिकेटप्रेमी व प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी कृष्णा महाले, Aapala Maharashtra.
Friends
sports association आयोजित
sports association आयोजित सुभाष टेकडी या विभागातील
Premier League, Subhash Tekdi Premier League.
खेळाडूंकरता सुभाष टेकडी प्रीमियर लीग 2025 आयोजित केलेली आहे. मोठ्या प्रमाणे उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे. निश्चितपणे या विभागातील खेळाडूंना स्पर्धेच्या माध्यमातून त्यांना पुढील वाटचालीसाठी निश्चितपणे ही स्पर्धा यशस्वी ठरणार आहे. अशा स्पर्धांमधूनच खेळाडू निर्माण होत असतात आणि त्यामुळेच मी संदीप डोंगरे आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं अभिनंदन करतो, सर्व खेळाडूंना शुभेच्छा देतो.